साधारणतः सरकारवर आठ लाख हजार कोटीचं कर्ज आहे आणि आजची जर स्थिती पाहिली तर सरकार दिवाळखोर आहे या सरकारकडे पैसा नाही आहे म्हणजे अगदी लाडके बहीण योजना या सरकारने सुरू केली त्यासाठी तीन हजार कोटीचं कर्ज काढण्याचं या सरकारचं नियोजन आहे ह्या सरकारने ह्या ज्या नव्यानं योजना सुरू केल्या लाडके बहिणी योजना वगैरे सारख्या त्या योजनांकडे अधिक भर असल्यामुळे अन्य योजनांचा पैसा येणं बंद झालेला आहे म्हणजे शून्य झालेलं आहे बंद म्हणजे शून्य झालंय त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनाचा पैसा आलेला नाही तो जवळपास सहा महिन्यापासून नाही कारण त्यांनी याचं सहा महिने नियोजन केलेलं वृद्ध भूमिहीन रोजगार आहे त्याचं केलेलं ना। पैसा नाही आहे सहा महिन्यापासून कलाकारांचा पैसा एक वर्षापासून नाही आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या त्याचा पैसा एक वर्ष झालेला नाहीये धरणांच्या कामाला आता प्रत्यक्ष रुपया सुद्धा आलेला नाहीये जे काही आता रेग्युलर वर्क आहे त्या रेग्युलर वर्कसाठी सुद्धा आता रुपया सुद्धा सरकारकडून प्राप्त झालेला नाहीये अशी चिंता आहे की पुढच्या दोन महिन्यांनंतर पगारसुद्धा होणार नाही अशी आजची चिंता आहे दररोज कर्ज काढत आहे सरकार त्याच्यावरच व्याज भरत आहे आणि योजना चालवत आहे अशी आजची स्थिती आहे वास्तविक सेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडके बहीण योजनेसाठी तुम्ही खर्च करता आनंदाची गोष्ट आहे तो सोशल वर्क आहे त्याच्यावर कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही परंतु शेहेचाळीस हजार कोटीपैकी चार हजार सहाशे कोटी जर धरणांच्या कामाला आमच्या जिल्ह्यासाठी दिले असते तर दहा धरणं पूर्ण झाले असते ना छोटे छोटे हे धरण आता पंच्याहत्तर टक्के आहे शंभर टक्के पूर्ण झाला असतो सिंचन योजनेस तेवढा पैसा जो आहे हा पैसा <coughs> लँड एक्सपेंडिचर ज्याला उत्पादक खर्च म्हणतो आम्ही त्या उत्पादक खर्चासाठी जर मिळाला असता तुम्ही त्याच्यासाठी कर्ज काढा ना लाडक्या बहीणसाठी काढता ते आहात तेवढंच कर्ज आमच्यासाठी पण काढा आणि जर जर तरी खड्ड्यात गेलेलंच आहे आणखी खड्ड्यामध्ये घाला पण निधन त्याच्यामधनं पाणी तरी मिळेल ना शेतकऱ्यांच्या याला पाणी मिळालं तर समृद्धी येईल परंतु याच्यामुळे कोणती समृद्धी येणार आहे मतं मिळतील फार थोडेफार परंतु समृद्धी ही नाही येऊ शकत सोशल इंजिनिअरिंग करणं गरजेचं असतं हे आम्हाला मान्यच आहे परंतु त्याला प्रायोरिटी जी आहे ती समजा रस्त्यावरचे खड्डे भरायला सरकारकडे पैसे नाही आहे आज महागाई मोठ्या प्रमाणावर वाढण्यापुढे पैसा जो आहे तो महागाईचा पैसा याच्यातनं काढायचा म्हणजे लाडक्या बहिणीसाठी पैसा कुठून काढायचा तर मग पंचवीस रुपये किलोचं तेल वाढवून द्यायचं प्रत्येक गोष्टीवर जीएसटी म्हणतो जीएसटीचा कर लावायचा अठरा टक्के जीएसटीचा कर लावला म्हणजे तो कर असा आहे की कपड्यावर लागला पाण्यावर लागला जेवणावर लागला खाड्यावर लागला कफनवर लागला दफनवर लागला सगळ्या ठिकाणी अठरा टक्के कर लावून टाकला आणि अठरा टक्के महागाई आपआपच आप वाढली ती आपापच आप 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 वाढली म्हणजे महागाईमुळे त्रस्त झालेल्या जनतेला जर याच्यामधून रिलीफ गेला असता तर काही फायदा झाला असता आज सर्वसामान्य माणसाला काय लाभ आहे त्याचा